मंगळवारी सकाळी एक बातमी आली. परभणी हिंसाचार प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीची केस प्रकाश आंबेडकर लढणार. या बातमीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर माध्यमांमध्ये वकिलांचा काळा कोट घातलेले प्रकाश आंबेडकरही कोर्टाबाहेर दिसले. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अशी प्रकाश आंबेडकरांची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी आजवर दलित समाजाच्या उद्धारासाठी केलेलं काम आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून मांडलेली राजकीय विचारसरणी सगळ्यांना ठाऊक आहे. पण त्याच प्रकाश आंबेडकरांनी दलित समाजातील सोमनाथ सूर्यवंशी यांची केस लढायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी एखाद्या मुरलेल्या वकिलाप्रमाणे केसचा अभ्यासही केल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं त्यांची एक कसलेला वकील अशी ही ओळख महाराष्ट्राच्या समोर आली आहे. पण त्यांची ही ओळख महाराष्ट्राला काही नवीन नाही. पेशानं वकील असलेल्या प्रकाश आंबेडकरांनी याआधीही अनेक केसेस लढल्याचं सांगितलं जातंय. सोमनाथ सूर्यवंशीची केस घेतल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी याआधी लढलेल्या केसेसचीही चर्चा होते. प्रकाश आंबेडकरांनी सोमनाथ सूर्यवंशी केसमध्ये मंगळवारी कोर्टामध्ये नक्की कसा युक्तिवाद केला, याआधी प्रकाश आंबेडकरांनी लढलेल्या केसेस कोणत्या, याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण आहे तरी काय हे थोडक्यात समजून घेऊ. 10 डिसेंबर 2024ला परभणीमध्ये एका माथेफिरून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली. या घटनेमुळे आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड संताप बघायला मिळाला आणि परभणीमध्ये बंद पाळला गेला. पण या बंदला नंतर हिंसक वळण लागलं. अनेक ठिकाणी जाळपोळ, दगडफेक, तोडफोडीच्या घटना घडल्या. मग पोलिसांनी कारवाई करत 50 आंदोलकांना ताब्यात घेतलं. याच धरपकडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह 27 जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. पण 15 डिसेंबरच्या पहाटे सोमनाथ सूर्यवंशींना त्रास व्हायला लागल्यानं त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 डिसेंबरच्या पहाटे सोमनाथ सूर्यवंशींच्या छातीमध्ये दुखू लागल्यानं त्यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळं सुरुवातीला सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं सांगण्यात आलं. पण नंतर त्यांचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर आलं. त्यामुळं सूर्यवंशींच्या मृत्यूबाबत शंका उपस्थित करत पोलिसांनी तुरुंगामध्ये केलेल्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. नंतर जवळपास 3.25 महिन्यांनी सोमनाथ सूर्यवंशींच्या मृत्यू प्रकरणाचा तपास CID कडे वर्ग करण्यात आला. पण सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईंनी आपल्या मुलाच्या मृत्यूबाबत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. याच केसची पहिली सुनावणी मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये पार पडली. या सुनावणीच्या दरम्यान कोर्टामध्ये prakash ambedkar यांनी सोमनाथ यांच्या आईची बाजू मांडली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी. ती SIT राज्य सरकारनं नाही तर कोर्टानं गठीत करावी.
कोर्टाच्याच अंडर या SITचं काम चालावं अशी मागणी यावेळी प्रकाश आंबेडकरांनी कोर्टामध्ये केली. यासोबतच या प्रकरणामध्ये राज्य सरकार आरोपी आहे, तरी सरकारच या प्रकरणाचा तपास कसा करू शकतं असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. न्यायालयीन कोठडीमध्ये कुणाचा मृत्यू झाला तर मॅजिस्ट्रेटने चौकशी केल्यानंतर पुढे काय करायचं याविषयीचा कायदा अपूर्ण आहे, म्हणून न्यायालयानं या प्रकरणावरती नियमावली तयार करण्याची मागणीही त्यांच्याकडून करण्यात आली. आता प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं कोर्टानं मान्य करत या प्रकरणामध्ये राज्य सरकारला एक नोटीस बजावली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी 29 एप्रिलला होणार आहे. पण या प्रकरणाच्या पहिल्या सुनावणीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी केलेला युक्तिवाद, मुत्सद्दीपणे मांडलेली बाजू या सगळ्याच गोष्टींची चर्चा झाली. आता पेशानं वकील असलेल्या प्रकाश आंबेडकरांचा इतिहास आणि त्यांनी याआधी लढवलेल्या केसेसची माहिती घेऊ. 1978ला मुंबईच्या सिद्धार्थ कॉलेजमधून आंबेडकरांनी BAची पदवी पूर्ण केली. त्यानंतर सिद्धार्थ कॉलेज ऑफ लॉमधून त्यांनी वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. त्यांनी दलित समाजासह इतर 12 बलुतेदारांना एकत्र आणण्यासाठी बहुजन संघाची स्थापना केली. 1994मध्ये भारतीय रिपब्लिकन पार्टी आणि बहुजन महासंघ यांचं विलिनीकरण करून भारिप बहुजन महासंघ या नव्या पक्षाची स्थापना झाली. त्यानंतर 2018मध्ये प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी हा आपला पक्ष स्थापन करून एक नवा राजकीय प्रयोग केला. आता प्रकाश आंबेडकरांनी लढवलेल्या केसेसबद्दल बोलूयात. 2008मध्ये काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधातल्या केसमध्ये प्रकाश आंबेडकर हे वकील होते. लवासा प्रकल्पामध्ये काही आदिवासींच्या जमिनी संदर्भामध्ये जी केस झाली होती त्यातही प्रकाश आंबेडकर हे वकिलांच्या भूमिकेमध्ये दिसले होते. मुलुंडच्या एका आदिवासी महिलेची जमीन बळकावल्याची घटना घडली होती. या केसमध्येही या महिलेची बाजू प्रकाश आंबेडकरांनीच कोर्टामध्ये मांडली होती. पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या विरोधामध्ये स्वतः दाखल केलेल्या याचिकेतही खटला प्रकाश आंबेडकर यांनीच लढवला होता. याशिवाय रिपब्लिकन चळवळीतल्या वेगवेगळ्या प्रकरणातही प्रकाश आंबेडकर यांनीच युक्तिवाद करत अनेक केसेस लढवल्या आहेत. त्यामुळं राजकारणासोबतच वकील म्हणूनही आपली वेगळी ओळख प्रकाश आंबेडकरांनी निर्माण केली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी प्रकाश आंबेडकर हे स्वतः सोलापूर आणि अकोला अशा दोन्ही लोकसभांसाठी उमेदवार होते. त्यांचा या दोन्ही जागांवरती पराभव झाला होता. सोलापूर लोकसभेमध्ये त्यांच्या विरुद्ध भाजपचे सिद्धेश्वर महाराज हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. पण या निवडणुकीमध्ये EVM मशीनमध्ये छेडछाड झाल्याचा आरोप प्रकाश आंबेडकर यांच्याकडून करण्यात आला होता. याबाबत त्यांनी कीर्ती कुमार शरण या सामाजिक कार्यकर्त्यांकडून हस्तक्षेप याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या एक सदस्यीय खंडपीठासमोर ऑगस्ट 2023 मध्ये याबाबतची सुनावणी झाली होती.
तेव्हा न्यायाधीशांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणजेच निवडणूक अधिकाऱ्यांना या प्रकरणी साक्ष देण्यासाठी बोलावलं होतं. तेव्हा त्यांनी बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटच्या आतमध्ये कोणतं सॉफ्टवेअर असतं याबाबत मला कल्पना नसल्याचं म्हटलं होतं. पण न्यायालयामध्ये त्यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं त्यात त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भातील मतदानामध्ये थोडीफार तफावत आढळल्याचं नमूद केलं होतं. न्यायालयानं यावर तुम्ही ठाम आहात का असं विचारल्यावर सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी होकार दिला होता. दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं पुढच्या सुनावणीची तारीख दिली होती. पण हे प्रकरण अजूनही न्यायप्रविष्टच आहे. याबाबत निकाल येऊ शकलेला नाही. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या संशयास्पद मतदान प्रक्रियेच्या विरोधातही वंचित बहुजन आघाडीने एक रिट पिटिशन मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संध्याकाळी 6 नंतर 76 लाख लोकांनी मतदान कसं केलं असा प्रश्न या याचिकेतून विचारण्यात आला होता. तेव्हा न्यायमूर्ती अजय गडकरी आणि कमल खाता यांच्या 2 सदस्यीय खंडपीठासमोर या याचिकेवरती फेब्रुवारीमध्ये सुनावणी झाली. स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये बाजू मांडत राज्य निवडणूक आयोगानं मतदान केंद्रांवर किती टोकन वाटलं हे जाहीर केलं नाही. संध्याकाळी 6 नंतर मोठ्या प्रमाणावरती मतदान झालं, पण एकूण मतांच्या बाबतीमध्ये कोणतीही पारदर्शकता नव्हती. रिटर्निंग ऑफिसर यांनी नियमांचं योग्यरित्या पालन केलं नाही असा मुद्दा त्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी उपस्थित केला होता. संध्याकाळी 6 नंतर निवडणूक आयोगाने व्हिडिओग्राफी केली का असा प्रश्नही त्यांनी विचारला होता. यानंतर न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना नोटीस बजावून 2 आठवड्यांमध्ये खुलासा करण्याचे आदेश दिले होते. पण हे प्रकरण अजूनही न्यायप्रविष्टच आहे. मे महिन्यामध्ये यावर पुढची सुनावणी होणार आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची केस लढण्याआधीही प्रकाश आंबेडकर यांनी वकील म्हणून वेगवेगळ्या केस लढल्या आहेत. या केसमध्ये त्यांनी आपली एक वेगळी छाप पाडल्याचं बोललं जातंय. प्रकाश आंबेडकरांच्या वकिली पेशाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.